नमस्कार, तुमच्या लाडक्या ghanshyams recipe या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चटपटीत ब्रेड cutlet. चला तर मग पाहू कशी आहे रेसिपी. त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग बटाट्याची भाजी बनवून घेऊया आपण. त्यासाठी लागणारे साहित्य: उकडून कुस्करलेला बटाटा, हिरवी चटणी, यात कोथिंबीर, मिरची, आलं याला वाटून घेतलेलं आहे, मीठ, हळद, कोडी कढीपत्ता, मोहरी, जिरं, तेल. कृती पाहून घेऊया. गॅस लावून घ्यायचा, तेल तापवून घ्यायचं. त्यात तेल तापलेलं आहे, मोहरी तडतडवून घेऊया. पाहू शकता मोहरी कशी तडतडलेली आहे. जिरं टाकूया थोडं, थोडा कढीपत्ता, हिरवी चटणी टाकायची. आवश्यकतेनुसार तिखट जसं हवं असेल तसं हिरवी चटणी टाकायची. हळद टाक थोडी हळद टाकायची. मग उकडून कुस्करलेला बटाटा त्यात टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्सचर जेवढं छान मिक्स होईल तेवढी टेस्ट वाढेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छानपणे मिक्स करून घ्यायचं. आणि बटाटे जेवढे बा कुस्करता येतील बारीक तेवढे कुस्करून घ्यायचे, म्हणजे पूर्णपणे ते मसाला जो आहे तो लागेल प्रत्येक भागाला. लो फ्लेमवर बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा. भाजी तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घेऊया तिला. अशा प्रकारे भाजी बनलेली आहे. बेसनाचं बॅटर बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. एक वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, चिमटभर सोडा, हळद, चवीपुरते मीठ, पाणी. कृती पाहून घेऊया. एका बाउलमध्ये बेसनाचं पीठ घ्यायचं, त्यात दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ यासाठी की त्या त्यामुळे त्या त्याचा क्रंचीनेस वाढतो. हळद घ्यायची, चवीनुसार मीठ, चिमूटभर सोडा आणि पाणी यांना छान मिक्स करून घ्यायचं. आम्ही मिक्स करतो तोपर्यंत व्हिडिओ खालील सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, त्या शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे क्वेरीज कमेंटमध्ये कळवा. मिक्स केल्यानंतर पाहू शकता आपण कन्सिस्टन्सी कशी आहे. अगदी इतक्याच प्रमाणात पाणी टाकायचं आहे त्यात आणि आपलं बॅटल बनलेलं आहे. cutlet बनवण्यासाठी ब्रेडचे स्लाइस घेऊया, त्यावर बटाट्याची आपण बनवलेली बटाट्याची भाजी स्टफ करून घेऊया. चांगल्या पद्धतीने स्टफ झाल्यानंतर दुसरा स्लाइस त्यावर टाकायचे. पाहू शकता असं स्टफ केलं आहे. त्यावर ब्रे दुसरं ब्रेडचं स्लाइस घ्यायचं. गॅस चालू करून घ्यायचा म्हणजे तेल तापत राहील. नंतर ब्रेड कट करून घ्यायचा. त्यानंतर याचे पीसेस त्या बॅटलमध्ये घोळून घ्यायचे छान. बेसनाचा एक टिपका आपण तेलात टाकून बघूया तेल तापलंय की नाही. तेल तापलेलं आहे उत्तम प्रकारे. cutlet बॅटलमध्ये छानपैकी घोळून आपल्याला गरम तेलात सोडायचं आहे, हळुवारपणे सोडायचं. पाहू शकता आपण कसं झालेलं आहे. दोघे बाजूंनी छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं. हळूहळू कलर चेंज होत आहे त्याचा. आता आपण कलर पाहू शकता, cutlet आपले रेडी झालेले आहेत. त्याला काढून घेऊया. छान तेल नितळून घ्यायचं. अशाच प्रकारे दुसरे cutlet बनवून घेतलेलं आहे. आपण सर्व करून घेऊयात. खूप छान बनलेले आहेत cutlet. मी ट्राय केले, तुम्हीही ट्राय करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मी नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येतच आहे.